राम शेतकरी मित्रांनो, आपण आता जे आपलं जीवामृत बनवलेलं होतं न्युट्रिशनयुक्त, ते जमिनीतून दिलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये काही आपण जमिनीतून दिलं आणि फवारणीसुद्धा केलेली आपण. तर आता त्यामध्ये समजा 20-25 लिटर शिल्लक असेल. शिल्लक असताना आपण नवीन त्यामध्ये आता शेण हे काढून दुसऱ्या जागेवर टाकून दिलेलं आहे. इथे या अशा पद्धतीनं टाकून दिलेलं आहे आणि ते काळी कचरा टाकून आपण गांडूळ निर्मितीसुद्धा करू शकतो आहे आता, कारण याच्यावर काळी कचरा पडेल, जमिनीमध्ये जे गांडूळ आहेत ते बाहेर येतील आणि हे पूर्ण तयार होईल. तो एक बेनिफिट भेटतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता <clears throat> आपण यामध्ये सध्या तरी, कारण अति पाऊस चालू असल्यामुळे आपण काही एक अजून आपल्याला नवीन प्रयोग करायचा आहे याच्यात. आणि असा प्रयोग करतोय आपण की घरगुती निविष्ठा जे काही आपण बनवतोय याच्यामध्ये सर्व काही एकत्र चालतं आहे, यात शंका नाही आहे. जितकं टाकू त्याची पावर वाढते. तर त्यात आपण अजून वेगवेगळे प्रकार करणारच आहोत, ते नंतर अजून सांगणारच आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण फक्त आता हे मल्टिप्लाय केले गेलं आहे, तर आपण फक्त याच्यामध्ये 2 किलो जाळमीठ आणि शेणाची बोरी ही नवीनमध्ये टाकून दिलेली आहे. तर त्या बोरीमुळे या शेण नवीन बदललं, तर जाळमीठ टाकलं गेलं आणि यामध्ये फक्त आता सध्या आपण तांदूळाचे जे पीठ आहे ते टाकलेलं आहे. 1 किलो तांदूळ दळून यामध्ये टाकलेलं आहे. तर त्या तांदूळाच्या पिठामुळे आता हे जे आपलं पाहिजे तसं तयार झालेलं आहे. वासही एकदम बेस्ट येतो आहे. शेतकरी मित्रांनो, SR culture आपण ऑलरेडी याच्यापासून तांदूळापासूनही बनवलेलं आहे, बटाट्यांपासून बनवलेलं आहे. हे पण आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. पण आपण तांदूळ शिजवून घेत होतो. त्यामध्ये एका शेतकऱ्याचा फोन होता की बुवा पिठापासून तयार होईल का, पण आपल्याकडे <clears throat> आता सध्या इकडे काही एक सोडण्यासाठी जागा नसल्यामुळे, अति पाऊस असल्यामुळे आपण आता हे SR culture देणं बंद केलेलं आहे. कारण ओल्यावामध्ये पाणी, आपलं ट्यूबवेलचं पाणी देणं घातक असतं, निविष्ठाही सोडणं घातक असतं. त्यामुळे आपण त्याचा अनुभव घेतला नव्हता. त्या शेतकऱ्याला म्हटलं आपण तुम्ही बनवून घ्या, तुम्हाला कसं काय होतं आहे ते बघा, त्याच्यानंतर आपण निर्कर्ष पाहू. पण त्यांनी बनवताना बनवलं, प्युअर बनलं. नंतर चर्चेमध्ये सांगितलं बनलं बुवा असं. तर त्यानंतर आपण जीवामृत बनवलं होतं. जीवामृतमध्ये आपण तो प्रयोग केला, तो पण सक्सेस झाला.
म्हणजे आपल्याला तांदूळ शिजवण्याची गरज नाही आहे, कारण शिजवायला पण थोडी मेहनतच होती, गॅस पण जात होता, या चुलीवर जे काही आपल्याला मेहनत करावी लागत होती, आता ती मेहनत करावी लागणार नाही. आता फक्त याच्यात मीठ, शेण आणि 1 किलो तांदूळाचे पीठ टाकलेलं आहे. म्हणजे 1 किलो तांदूळ घेतलेले होते आपण. एक नंबर बनलं आहे, गाढ पण मध्ये बनलं आहे. अजून विशेष म्हणजे पाऊस चालू आहे, पावसाचे पाणी जातं आहे, तरीसुद्धा आपल्याला रिलॅक्शन म्हणजे प्रक्रिया दाखवतं आहे. नाही तर काही वेळेला पाऊस पडल्यानंतर फक्त तुम्हाला असं प्लेन दिसेल, फेस एकही दिसणार नाही. पण याच्यामध्ये फेस पण येतो आहे. आणि आपण ज्या वेळेला आता समजा सोडून गेलो की थोड्या वेळानं चांगलंच गदगदा येतो इथे. आता काठी थोडी तिकडे गेलेली आहे, टाकून ठेवून आलो आहे मी, नाहीतर ती काठीनं कधी हे दाब खाली गेला असतं तर आपल्याला अजून उबाळा दिसला असता. शेतकरी मित्रांनो, विशेष फक्त एकच की आपण जे काही बनवतो आहे आणि त्याचे जे खर्च आहे हा कसा कमी करता येईल हा आपला उद्देश आहे. आणि तो उद्देश पार दिसतोय आपल्याला, म्हणजे फायदा होतो आहे. त्याच्यामुळे बनवायला सोयीस्कर पडतं आहे, गाळायलाही त्रास नाही आहे. शेणाची पोटरी असल्यामुळे आणि पिठाचे हे सगळं जे काही असतं ते खाली बसलेलं असतं, सोडायलाही अडचण नाही आहे, पंपानं क्यूवर सोडलं जातं आहे. तर शेतकरी मित्रांनो, परत आपल्याला गूळ याच्यात घेण्याची गरज नाही आहे, हे मात्र फायनल झालं आहे. धन्यवाद.